शेतीच्या वादातून पुतण्याकडून चुलत्याची हत्या करत त्याचं धडावेगळं केलेलं शीर हातात घेऊन बाईकवरून गावात फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. या प्रकरणी चारपैकी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली. माढा पोलिसात त्याला हजर करण्यात आलं. पोलीस कोठडी सुनावण्यात आली. हत्याकांडातील आरोपी शिवाजी जाधव हा स्वतः मंगळवारी अकलूज पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानंतर तब्बल त्याला ताब्यात घेत टेंभुर्णी पोलिसांनी रात्री अटक केली. हत्या करण्यात आलेली व्यक्ती शंकर जाधव, वयवर्ष पासष्ट, राहणार कुरणवस्ती शेवरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचं धडावेगळं केलेलं शीर सोमवारी संध्याकाळी पोलिसांना आढळून आले. मंगळवारी शवविच्छेदन होऊन दुपारी शेवरे इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात मृत शंकर जाधव यांचा नातू नरहरी नवनाथ बंडलकर यांनी फिर्याद दिली होती. शिवाजी जाधव, परमेश्वर जाधव, अजित जाधव, आकाश जाधव यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शंकर प्रल्हाद जाधव आणि आरोपींमध्ये शेतीच्या कारणावरून सतत वाद होते. दोन वर्षांपूर्वी या संदर्भात माढा न्यायालयात या प्रकरणी दावा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सोमवारी शंकर उर्फ बिटू प्रल्हाद जाधव यांच्या डोळ्याची शस्त्रक्रिया केल्यानं ते घरात झोपले होते. यावेळी शिवाजी जाधव, परमेश्वर जाधव, अजित जाधव, आकाश जाधव त्यांच्या घरी आले. शंकर जाधव यांना परमेश्वर जाधव, अजित जाधव, आकाश जाधव यांनी पकडलं आणि शिवाजी जाधव यानं त्याच्या हातातील कुऱ्हाडीनं शंकर जाधव यांच्यावर वार केले. आपल्या सख्ख्या चुलत्याचं शिर धडावेगळं करून ते बरोबर घेत बाईकवरून गावातून तो फिरत होता. इतर सर्व आरोपी फरार आहेत. या घटनेची माहिती समजताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. टेंभुर्णी आणि अकलूज पोलीस ठाण्यात अधिकारी पोलिसांचे संयुक्त पथक तयार करून आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची आरोपींना शोधण्यासाठी मदत घेण्यात आली आहे. दरम्यान संध्याकाळी शंकर जाधव यांचं धडावेगळं केलेलं शिर आणि आरोपींनी वापरलेली मोटरसायकल महाळुंग इथल्या शेतात आढळून आली आहे.